नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय गणितात आवड कशी निर्माण करावी. आता बरीच मुलं माझ्याकडे येतात आणि बरीच मुलं अशी मला म्हणतात की टीचर तुम्ही तर आम्हाला ह्या स्टेप जमतच नाहीयेत, तुम्ही कसं काय इझिली सॉल्व्ह करू शकता? इझिली सॉल्व्ह करू शकता का? कारण कन्सेप्ट क्लिअर असणं खूप महत्वाचं आहे आणि जर तुमच्या गणितातल्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्ही ते एक्झाम्पल्स इझिली सॉल्व्ह करू शकता. समजा तुम्ही तुमचं काय होतं की तुम्ही जे शाळेत शिकवलेले किंवा शिक्षकांनी शिकवलेले प्रॅक्टिस सेटमधले जे एक्झाम्पल्स आहेत ते ॲज it is फक्त उतरून काढता किंवा इतिहासाच इतिहास भूगोलाची जशी प्रश्नोत्तर असतात ते पाठ करता, तसेच गणिताचे पण क्वेश्चन आन्सर्स असतात ते तुम्ही काय करता, पाठ करता. पण ते तसं करू नका. प्रत्येक स्टेप्स म्हणजे प्रत्येक गणित सोडवताना काय करायचं तर प्रत्येक स्टेप्सला तुम्हाला का हा प्रश्न पडला पाहिजे की ह्याचं उत्तर हेच का आलं किंवा ही स्टेप का वापरली इथं, आणि त्या काचं जर उत्तर तुम्हाला माहिती असेल तर गणित हा विषय तुम्हाला कधीही अवघड जाणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला प्रत्येक प्रमेय पाठ पाहिजेत. पाठ पाहिजेत म्हणण्यापेक्षा समजून घेतले पाहिजेत आणि त्या प्रत्येक प्रमेयात काय आहे हे तुम्हाला कळलं तर त्याच्याशी रिलेटेड असणारे जे एक्झाम्पल्स आहेत ते एक्झाम्पल्स तुम्ही काय करू शकता, इझिली सॉल्व्ह करू शकता. म्हणजेच काय, जर समजा पायथागोरस प्रमेय जर सांगितलं आणि त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला एखादं एक्झाम्पल दिलं, आता पायथागोरस प्रमेय म्हणजे काय, तर हा जो प्रमेय आपण त्रिकोणाशी रिलेटेड असणार आहे. दुसरा त्रिकोण म्हणजे काय, तर त्रिकोण म्हणजे कुठला त्रिकोण वापरणार आहे त्या प्रमेयामध्ये, तर काटकोन त्रिकोण वापरणार आहे. तर प्रमेय काय आहे, कर्णाचा वर्ग हा काय असतो तर राहिलेल्या बाजूंच्या दोन वर्गांच्या बेरजे इतका असतो. तर हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड विचारला जाणारा प्रश्न असेल तर तो तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. जर तुम्हाला बाजू दिली असेल, कर्ण दिला असेल आणि दुसरी बाजू काढायची असेल तर डायरेक्ट जो सूत्र आहे ते तुम्ही तिथं वापरू शकता आणि पाठ करू शकता. त्यासाठी तुम्हाला ते सूत्र पाठ पाहिजे, प्रमेय लक्षात आला पाहिजे की प्रमेयात काय आहे, किंवा प्रमेयातच एक एक्झाम्पल नाही सांगत आहे मी, बाकी सगळ्याच अशा गोष्टी आहेत की एक्झाम्पल सॉल्व्ह करताना काय केलं पाहिजे की प्रत्येक स्टेप वाईज एक्झाम्पल सॉल्व्ह केलं पाहिजे आणि ते समजून घेतलं पाहिजे की ना की पाठ करणे. पाठ करणे हा गणिताचा उपाय नाही आणि जो पाठ करतो त्याला गणित नेहमीच अवघड जातं. ज्या दिवशी तुम्ही गणिताचं पाठांतर बंद करशीला आणि गणित समजून घेशीला त्या दिवशी नक्कीच तुम्हाला गणित आवडीचा होईल. अशाच नवीन नवीन टिप्स बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.